नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत की शेतकऱ्यांच्या मित्रकिडी आहेत तरी किती प्रकारच्या. <clears throat> कारण बऱ्याच वेळेस शेतकऱ्यांना ही मित्रकिडी आहे का एखादं कीटक आहे हे समजत नाही. तर सर्वात पहिले आपण काही मित्रकिडींची ओळख करून घेऊ. त्याच्यामध्ये नंबर 1ला आहे लेडी बर्ड बिटल, जे आपण स्क्रीनवर पाहत आहात. त्याच्यामध्ये त्याच्या पाठीवर लाल लाल कलरचा कवच असतो व त्याच्यावर काळ्या प्रकारचे डाग असतात. तर त्याच्यामध्ये लाल, तपकिरी, काळा अशा टाईपमध्ये हे किडे असतात. तर हे किडे काय करतात, तर हे किडे मावा, तुडतुडे, पांढरी माशी याचे छोटे छोटे पिल्ले यांना खाऊन जगतात. आपल्या शेतामध्ये जर अशा प्रकारची कीड जर दिसली तर त्याच्यावर कृपया फवारू नका किंवा ती आपली मित्रकिडी आहे हे समजून घ्या, कारण याला वाचवलं तरच आपलं पीक पण वाचल, आपला खर्च कमी होईल. दुसरी मित्रकीड आहे लेसविंग असं नाव आहे त्याचं इंग्लिशमध्ये. त्याला दोन पुढं शिंगासारखे दोन सोंड असतात व त्या सोंड्यामार्फत ते इतर ज्या किडी असतात त्यांचे लार्वा खातात किंवा अंडे खातात, अळ्या खातात. तर ही पण एक मित्रकिडी आहे. ती आपल्या शेतामध्ये जर असली तर आपल्या कोळी, लाल कोळी, पांढरा कोळी यांना पण ते खाऊन जगते. या किडीला वाचवणं सुद्धा आपलं गरज आहे, पण अतिशय हार्ड केमिकल जर वापरलं तर ही पण किडी मेली जाते. तर जर एखाद्याच्या पानाच्या खाली अशा टाईपची किडी जर दिसली तर कृपया समजून घ्या की ही लेसविंग नावाची कीड आहे. त्याच्यानंतर पाहूया हाऊस फ्लाय. ही आपल्या साध्या माशीसारखी दिसणारी माशी आहे, पण ही माशी आपल्यासाठी काही करत नाही. पण हिचा जो लार्वा असतो, म्हणजे जी अंडे, एक अळीची अवस्था असते, ती अळीची अवस्था जी आहे ती थ्रिप्स, मावा, तुडतुडे यांना खाऊन जगते. तर अशा टाईपचं जर लार्वा किंवा अळी जर तुम्हाला दिसली पानाखाली तर ती आपली मित्रकिडी आहे, शत्रू किडी नाही. त्यावेळेस ताबडतोब अळी बंदोबस्तासाठी काहीतरी फवारणीसाठी काही करू नका, ह्या किडींना जीवनदान द्या. त्याच्यानंतर पुढची कीड आहे, याला आपण लोकल भाषेमध्ये गुळण म्हणलं जातं किंवा ड्रॅगन फ्लाय पण म्हणलं जातं. पण ही जी आहे कीड, ही त्याच्या दोन हातासारख्या अशा कडक नख्यामध्ये मोठमोठे किड्यांना लार्वा किंवा अंडे घालतापासून वाचवते आपल्या पिकाला व त्या मोठमोठे किडे खाऊन जगते. त्याच्यामुळे आपल्या शेतामध्ये अंडे घालण्याचा जो प्रकार होतो तर तो कमी प्रमाणात होतो. आपल्या गवतावर सहसा जास्त आढळते. तर अशा टाईपचं कीड आढळलं तर ते आपलं मित्र कीड आहे असं समजून घ्यावे. त्याच्यानंतर मित्रकिडीमध्ये बुरशी ही एक ट्रायकोडर्मा नावाची बुरशी आहे, जी आपली मित्रकीड आहे. भरपूर मित्रकीड आहे, त्याच्यामध्ये बुरशी पण आहे, ट्रायकोडर्मा.
ही दुसऱ्या बुरशीवर जाऊन त्याच्यामध्ये आपले अंडे घालते व त्या बुरशीला नष्ट करते. तर मार्केटमध्ये किंवा कुठं पण तुम्हाला ट्रायकोडर्मा नावाची बुरशी भेटते, ती पण आपली एक मित्रकीड आहे. धन्यवाद. त्याच्यानंतर निमॅटोड. चांगले निमॅटोड आपल्या शेतासाठी खूप उपयोगी असतात, जे हुमणी आळी किंवा आपल्या मुळाच्या गाठी यांना पण खाऊन टाकतात. त्याच्यामध्ये न दिसणारा हा कीड आहे, जे मार्केटमध्ये किंवा लॅबमध्ये तयार केला जातो, नॅचरली पण भेटतो. हा आपला शत्रू नसून हा आपला मित्र आहे. जो परजीवी आहे त्याच्यावर जगून किंवा त्याला मारून हे जीव जगतात. तर हा हुमणी आळीसाठी खूप कर्दनकाळ मानला जातो. तर आपण तो मार्केटमध्ये अवेलेबल असल्यास घेऊन त्याचा आपण आपल्या शेतात वापर करू शकतो. त्याच्यानंतरची जी कीड आहे त्याचं नाव आहे भुंगा. हा भुंगा काळसर किंवा डार्क मोरपंखी कलरचा असतो. हा बऱ्याच फुलावर, फळावर, कणसावर आपाप त्याच्यामध्ये जे असते अंडे वगैरे घातलेले असतात त्याला खाऊन ही मित्रकीड जगते. त्याच्यानंतर सर्वात महत्त्वाची कीड म्हणजे सर्वात महत्त्वाचा मित्र कीटक आहे मधमाशी. मधमाशी ही पॉलिनेशनचं काम करते व आपल्या फुलाला फळामध्ये बदलण्याचं काम करते. मधमाशी जर पृथ्वीतलावर अस्तित्वात नाही राहिली तर 6 महिन्यात सर्व पृथ्वी संपून जाईल असं शास्त्रज्ञाचं मत आहे. त्या मधमाशाच्या पाठीमागील भागामध्ये ज्या दोन पिशव्यासारखे आकार पिवळा असतो त्याच्यामार्फत त्या पॉलिनेशन करतात व त्याच्यामुळे आपलं उत्पादन वाढतं. तर असे असंख्य केमिकल आहे ज्याच्यावर बंदी आहे, पण तरी शेतकरी वापरतात. त्याच्यामुळं दिवसेंदिवस हा मित्रकीटक आपला शेष लोप पावत आहे. त्याच्यानंतर पाहू गांडूळ. हा सर्व शेतकऱ्यांना माहिती आहे, लहान मुलांपासून मोठ्यापर्यंत सर्वांना या मित्राचा अनुभव आहे किंवा माहीत आहे. पण आज अति केमिकलच्या वापरामुळं जो मुफ्तमध्ये आपली जमीन चांगली करतो अशा चांगल्या मित्राला आज आपण गमवून बसत आहोत. तर हा गांडूळ आपली पूर्ण जमीन भुसभुशीत करतो व त्याचा सामू टिकून ठेवतो. असंख्य मायक्रोन्यूट्रिएंट्स त्याच्यामध्ये अवेलेबल होतात जे आपल्या झाडांसाठी खूप पोषक असं काम करतात. तर ह्या अशी अतिशय चांगल्या मित्राला पण आपण आपल्या अतिमहत्वाकांक्षेमुळे आज नामशेष होत चाललेला आहे जमिनीमधून. तर आपल्याला याचं संवर्धन केलं तर येणाऱ्या पिढीसाठी आपण जमीन वाचवू शकतो किंवा खूप मोठ्या प्रमाणावर उत्पादन घेऊ शकतो. तर नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण पाहू की असे कोणते केमिकल आहे ज्याच्यामुळे हे सर्व मित्रकिडी नामशेष होत आहेत व आपण त्या टाळल्या पाहिजेत. आपण सेंद्रिय शेतीकडे वळलं पाहिजे व ह्या मित्रकिडींचा जर आपण सतत संवर्धन केलं तर आपला खर्च पण कमी होईल, उत्पन्नात वाढ होईल. धन्यवाद.